गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव, म्हणून गुरुसी भजावे स्वध्यानासी आणावे. देव गुरुपाशी आहे वारंवार सांगू काये, तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे जनीवनी. आपण सर्व सेवेकरी या गुरुप्रणीत मार्गाहून वाटचाल करीत आहेत. त्याची मूलतत्वे बुद्धीने पूर्ण जाणून घेतली नाहीत तर आपण आपले मन चित्त समर्थ माऊलीकडे वळविले असले तरी ते तिथे श्रद्धेने स्थिर करणे अवघड बाब ठरेल. कारण मन हे अतिचंचल असून नित्य तर्कवितर्कांनी ग्रासलेले असते. ते बुद्धीच्या साक्षीने समर्थ माऊलींकडे वळून स्थिर करायला पाहिजे. गुरु, गुरुतत्व, गुरु शरणागती, गुरुध्यास, गुरुभक्तियोग, आत्मसमर्पण, आत्मनिवेदन, गुरुभक्तियोग इत्यादी संज्ञांचा अर्थ समजवून घेतला पाहिजे. गुरुभक्तियोग म्हणजेच गुरुप्रेमयोग होय. योग म्हणजे परमेश्वराशी, विश्वचैतन्य शक्तीशी युक्त होणे. वेद, पुराणे, अवतारी शक्ती, ऋषी, मुनी, संत, महंत, महात्मे यांना अनेक प्रकारे या तत्वाचे महत्त्व, भव्यत्व, श्रेष्ठत्व, दिव्यत्व, अलौकिकत्व, अनुभूतीचे वैभव, ऐश्वर्य पुन्हा पुन्हा अगदी आपले वाङ्मय कौशल्य, काव्य प्रतिभेचा विलास पणास लावून गायले आहे. अध्यात्माच्या जगतात या गुरुतत्व प्रणालीचे वैभव पंथापंथांच्या मतामतांच्या गलबल्याचा विचार विधिनिषेध न मानता आपल्या अपरंपार ऐश्वर्याने, महिम्याने, स्वयंप्रकाशमय कोटी सूर्यासमतेजाने विराजमान आहे. आपणाला तर साक्षात परब्रह्म गुरु म्हणून लाभले आहेत. केवढे हे भाग्य! गुरु हा दोन अक्षरी महामंत्रच आहे. गुरु हे एक स्वयंप्रकाशित तत्वच आहे. गुरु ब्रह्मदेवापासून ते तृणवत जीवांपर्यंत स्थावर, जंगम, स्थिर, चल, चराचर व रूप व्यापक आहे. गुरूंमुळेच हे जग सनात आहे. गुरु म्हणजे भक्ताला परमार्थ दाखविणारा, आनंदाचा वर्षाव करणारा असा आहे. गुरु म्हणजे देवाधिदेव, अज्ञाननाशक तत्वच आहे. गुरु म्हणजे ज्ञानस्वरूप, शक्तिस्वरूप आत्माच होय. गुरु म्हणजे बाह्य सुप्त आत्मशक्तींना आकर्षण करणारे आत्मज्योतिर्मय ज्ञान. गुरु हेच मूल सत्य, सर्व जगाचे कार्य व कारण आहे. गुरु म्हणजे करुणा, जी दया व कठोरता या द्वंद्वांपलीकडील आहे. करुणा म्हणजे विश्वशक्तीशी संबंध जोडणारे भक्तांचे चिन्मय स्वरूप प्रवेशद्वारच होय. गुरु हेच मांगल्याचे सर्व विद्यांचे उगमस्थान आहे. गुरु म्हणजे प्रकाश, प्रेम, परमानंद असा भक्तांचा पालनकर्ता होय. गुरु हेच विश्वचैतन्य शक्तीच्या प्रकटीकरणाचे माध्यम आहे. गुरु हेच शक्तिप्रवाह नियंत्रक. ज्याची जेवढी पात्रता, विकास, पूर्वसुकृत तेवढाच शक्तिप्रवाह त्याच्याकडे जाईल. गुरु म्हणजे प्रेमाचा अखंड वर्षाव होय. गुरु नसेल तर जगातील प्रेमाची धाराच नष्ट होईल. गुरु म्हणजे परब्रह्म, प्रकृती, शक्ती यांचे मिलनाचे व्यक्त स्वरूपच आहे. गुरु म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थांना जागवणारे व प्रभावित करणारे आहेत. गुरु हे स्वयंतत्व आहे. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय सत्य नाही, गुरुतत्वाशिवाय या विश्वात श्रेष्ठ असे अन्य काही नाही. शास्त्रे वाचून अध्यात्माचा महिमा कळेल, चिंतन करून जिज्ञासा निर्माण होईल, पण गुरुकृपेशिवाय अध्यात्माचा मार्ग व्यक्ती त्याकडे वळली तरी सापडणार नाही. समर्थ माऊली म्हणजे एका हाताने आशीर्वाद तर दुसऱ्या हाताने अभयदान देणारी शक्तीच आहे. हे समर्थ कार्य देखील चितशक्तीचाच विलास आहे. समर्थ माऊली म्हणजे या कर्मफल स्वरूपी सृष्टीच्या लपंडावाच्या खेळातील भोज्याच होय. ज्याने त्यास शिवले त्या भक्ताचे सेवेकऱ्याचे चित्त समर्थमय झाले. त्याच्या वाटणीस मग हे कर्मफलस्वरूपी भोग भोगणे येत नाही. समर्थ माऊली ही कलियुगातील तारक नौकाच आहे. गुरुस माऊली म्हणतात कारण ती भक्तास आध्यात्मिक जन्म देते. समर्थ माऊली हीच सेवेकरीची कल्पतरू, कामधेनू, चिंतामणी होय. हे गुरुतत्व जो अज्ञानाने जाणत नाही तो अतीव दुःखाच्या अरण्यात जन्मोजन्मी भरकटत राहतो. हेच गुरुतत्व न जाणता जे व्रतकौशल्याने देह इंद्रियांना शिनवतात ते अविवेकीच होय. स्वतःला असे शिनवून गुरुतत्वाचे, ईश्वराचे दर्शन त्यांना होत नाही. कारण अध्यात्मात मन, बुद्धी, चित्त याला फार महत्त्व आहे. बुद्धीला परमेश्वराविषयी तीव्र आसक्ती, मनात अपार श्रद्धा पाहिजे. मग देह इंद्रियांच्या क्रिया जशा पाहिजेत तशा घडतात. गुरुभक्ती, गुरुप्रेम हे गुरुतत्वाचे पूर्ण ज्ञान झाल्याशिवाय निर्माण होत नाही. मनातील शंका कुशंका समर्थ माऊलींच्या चरणकमली चित्त स्थिर होऊ देणार नाहीत. अंतःकरण शुद्ध व्हायला पाहिजे. शुद्ध अंतःकरण म्हणजे निर्विकारी, निर्विचारी, स्वस्थ, शांत मन होय. गुरुध्यास असल्याशिवाय, चित्त अखंड समर्थमय झाल्याशिवाय मनाची अस्वस्थता जाणार नाही. गुरुमंत्र जप, गुरुध्यास म्हणजेच नित्य समर्थ माऊलींचे सानिध्य व सत्संग होय. नित्य श्री स्वामी समर्थ ध्यासाने सेवेकरी समर्थमय होतो. नित्य श्री स्वामी समर्थ ध्यासाने सेवेकऱ्यांचे अंतःकरण सर्व पापांपासून मुक्त होते. गुरुभक्ती, गुरुप्रेम, गुरुध्यास ही सर्वांग परिपूर्ण व सहज सुलभ साधना आहे. ती अडाण्याहून अडाण्यालाही सहज साध्य आहे. फक्त अंतःकरण शुद्ध असावे. ज्याला गुरु अनुकूल त्याला सर्व जग अनुकूल असते. देवता रुष्ट झाल्या तर गुरुमाऊलीच भक्ताची पाठीराखण असते. पण गुरुमाऊलीच रुष्ट झाली तर मग त्या भक्तालाच त्रिभुवनात कोणी त्राता नाही. तेव्हा समर्थ सेवेकऱ्यांनी एकमेकांशी वागतानाही असूया, द्वेष, मतलब, ढोंगीपणा अशा गोष्टींना बिलकुल थारा देऊ नये. नाहीतर समर्थ माऊलीच अशा सेवेकऱ्यांवर रुष्ट होण्याची जास्ती शक्यता असते. समर्थ माऊलीत सकल देवदेवतांचा निवास आहे. त्यामुळे समर्थ माऊलींच्या आराधनेत ब्रह्म व शक्ती यांची एकाच वेळी आराधना घडते. समर्थ माऊलीस केलेला नमस्कार सकल देवदेवतांना पोहोचतो. समर्थ माऊलीचे सेवेकऱ्यावरील प्रेम आईसारखे सौम्य, प्रसन्न व अतिसुखदायक असते. गुरुप्रेमविद्या म्हणजेच ब्रह्मविद्या, गुरुकृपा म्हणजेच मुक्ती. म्हणून गुरुकृपेशिवाय गती नाही, स्थिती नाही, प्रगती नाही. गुरु हेच जीवन, गुरु हेच साध्य, गुरु हेच साधन होय. गुरुविस्मरण म्हणजेच मरण होय. गुरुध्यास हेच दिव्य मानवी जीवन होय. गुरुच एक देव, धर्म, तप, निष्ठा, साध्य, साधन सर्व काही होय. अनेक प्रश्नांची उत्तरे एकमेव गुरुच होय, दुसरे उत्तरच नाही. ज्यांच्यावर समर्थ माऊलीची कृपा त्यांच्यावर सकल देवदेवतांची कृपा असते. श्री स्वामी समर्थमय चित्ताला सर्व काही अनुकूल असते. फुले गोळा केली म्हणजे त्यातील सुगंधाचीही प्राप्ती होणारच. समर्थाचिया सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे. ध्यानाचे आधारस्थान समर्थ माऊली, पूजेचे मूलस्थान समर्थचरण, मंत्राचे उगमस्थानही श्री स्वामी समर्थ माऊली, मोक्षाचा आधारही समर्थ माऊली. गुरु हेच साध्य, गुरु हेच साधन, कारण अंती साधक सेवेकरीही त्यात लय पावतो. हे गुरुतत्व जन्मरहित, नित्य, अनादी, स्वयंप्रकाशित, विकासरहित, अविनाशी, ज्ञानमय अशी आत्मशक्तीच होय. देव, किन्नर, यक्ष, गंधर्व, पितर आदी देखील गुरुसेवेशिवाय मुक्त होऊ शकत नाही, कारण तेही पुण्यसंचयाने निरनिराळ्या लोकांत अडकून पडले आहेत. भ्रांत जीवाला ब्रह्मानंद प्राप्त करून देण्याचा अधिकार एकमात्र गुरुशिवाय देवतांनाही नाही. गुरुतत्व म्हणजेच परमेश्वरी तत्व होय. श्रद्धा ही गुरुचरणा ऐकलं का? श्रद्धा ही गुरुशरणागतीची मूळ आधार आहे. म्हणजेच शास्त्र, गुरुमाऊली यावर अपार अढळ विश्वास होय. श्रद्धा म्हणजे आस्तिक्य बुद्धी होय. श्रद्धेनेच विवेकाचे पोषण होते. श्रद्धेनेच पराक्रम व उत्साह वृद्धी होते. श्रद्धेनेच बुद्धी निर्मळ व एकाग्र होते. श्रद्धेनेच मनन चिंतन होते. श्रद्धेनेच मन विषयरहित होते. श्रद्धेनेच कर्म फलद्रूप होते. मंत्रद्रष्ट्या ऋषींनीही श्रद्धादेवीची आराधना केली आहे. गीता अध्याय 6 श्लोक 47 मध्येही श्रद्धेचे महत्त्व सांगितले आहे. नियमित उपासनेने निष्ठा उत्पन्न होते. निष्ठेतून श्रद्धा निर्माण होते. श्रद्धा संपन्न भक्तालाच शुभ कर्मांचा अधिकार आहे. सारांश: वेदशास्त्र, ईश्वर, महापुरुषांची वचने, परलोक, भगवंताचे अवतार, लीला, दिव्यगुण, श्रेष्ठत्व, शक्ती, प्रभाव इत्यादीबद्दल पूज्यता व श्रेष्ठत्वाची भावना पूर्ण विश्वात असणे याला श्रद्धावान म्हणता येईल.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण बघत आहोत आपला गुरुप्रणीत सेवा मार्ग. आपल्या आयुष्यात गुरूंना खूप महत्त्व आहे. ही आपण सविस्तर म्हणजे कशा पद्धतीने आपण गुरूंना महत्त्व दिलं पाहिजे आपण सविस्तर बघत आहोत. म्हणतात की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपले गुरुच ब्रह्मा आहे, आपले गुरुच विष्णू आहे, आपले गुरुच महेश्वर आहेत. गुरूंशिवाय आपल्या आयुष्याचं कल्याण होऊ शकत नाही, हे मी एका वाक्यात सांगते. जेव्हा आपल्या आयुष्यात गुरु येतात तेव्हा आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.